नमस्कार, मी आकाश जाधव, विंग्रो ॲग्रीटेकचा मार्केट मॅनेजर आहे. आत्ता आमचं जे मार्केट आहे अमिनारा पार्क टाऊनमधलं फायर स्टेशनच्या पाठीमागचं ते मार्केट आम्ही इथं Sandeep Nana Tupe यांच्या अंडर चालवतो. अ, सुरुवातीचा काळ जो होता, शेतकऱ्यांच्या मालाला भाव अ, भेटण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आम्हाला बघावं लागायचं की काय ऑप्शन मिळतो का. तर शेतकऱ्यांना जे प्राईस मिळालं पाहिजे ते डायरेक्ट कस्टमरच देऊ शकतो, दुसऱ्या इतर कोणी नाही देऊ शकत. त्यामुळे मग शेतकरी ते ग्राहक असं एक संकल्पनेवरती आम्ही आठवडी बाजार अशी संकल्पना सुरू केली. मग त्यासाठी आम्हाला मदत पाहिजे होती जवळपासच्या मोठ्या लोकांची, जे आम्हाला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ शकतील. पूर्वी हडपसरमध्ये गावामध्ये इकडे अ, नगरपालिका वगैरे नव्हती, काही पालिकेअंतर्गत नव्हतं. मग सरपंच होते ज्यावेळेस अ, नाना, त्यावेळेस आ- त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, जागा उपलब्ध करून दिली. एव्हाना जेव्हा आम्ही जेव्हा इथं मार्केट सुरू केलं होतं, या जागेवरती खूप मोठा खड्डा होता, चिखल साचायचं, शेतीसारखं सारखी जागा होती. त्यावेळेस त्यांनी स्वखर्चातून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता शेतकऱ्यांना कुठेतरी मदत होईल आपल्याकडून आणि शेता शेतकऱ्यांना कुठेतरी अ, चार घास चांगली भेटतील, चार पैसे कमवायला जागा मिळेल, ह्या हेतूने त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून पूर्ण ही जागा आम्हाला रिपेअर करून दिली. आणि नेहमीच त्यांनी शेत शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी अ, एखादी गोष्ट असेल तर त्याबद्दल खूप जिव्हाळ्याने विचार केलेला आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला नेहमीच मार्गदर्शन केले. त्यांच्याकडून होणाऱ्या अ, मदतीसाठी आम्ही नेहमीच ऋणी राहू.